Hi, welcome to back my channel. दिवसाची सुरुवात म्हटलं ना तर ही कामानेच होती आणि त्याचा शेवटसुद्धा कामानंतरच होतो. तर सकाळी उठल्यापासून सारखी कामं सुरू राहतात. सकाळी उठणं, मुलांना उठवणं, त्यांचं आवरणं, टिफिन तयार करणं, त्यांना रेडी करणं, स्कूलमध्ये सोडवणं, नाश्ता पाणी देणं आणि नंतर राहिलेली घरातली बाकी सगळे काम करून घेणं, अशीच आपली डेली रुटीन राहते. आणि सकाळची धावपळ म्हटलं तर फार जास्त प्रमाणातच राहते. दुपारी तरी थोडं निवांत वेळ मिळतो आहे. तर राणाचे पप्पा शेपूची भाजी घेऊन आले होते, मग मी तेच निवडत बसले. म्हटलं आज सकाळी जेवणात शेपूची भाजीच करावी, त्याच्यासाठीच मग मी शेपूची भाजी निवडायला घेतली आणि ते निवडून वगैरे घेतली. सकाळचा स्वयंपाक झाला आणि दुपारी म्हटलं हे बघा मी काहीतरी एक्सपेरिमेंट केला नवीन, हे मी नेहमीच करते पण म्हटलं चला तुमच्याशी आज शेअर करावा. हे जे दिसतं ना, ही एक जळलेलं मीठ आहे, ते मी रियूज करते सारखं सारखं आणि डब्यात भरते. मीठ कधीच खराब होत नाही, कितीही दिवस तुम्ही ठेवा, सारखं पुन्हा पुन्हा आपण वापरात काढू शकतो. आणि कधी फुटाणे वटाणे असं काही मला बनवायचं असलं ना, मग मी काय करते, घरीच करत राहते. कधी नसले की मन झालं की मग मी हे वाळू म्हणते, मीठ जे आहे ना ते मस्त असं गरम करून घेतलं. खूप गरम होऊ द्यायचं त्याला आणि गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये गरम झालं की नाही चेक करायला थोडेसे ज्वारीचे दाणे टाकले आणि ज्वारीचे लाये तयार होतात. अशा प्रकारेच बाहेर पण केल्या जातात, जे आपल्याकडे विकायला येतं किंवा विकत मिळतं. मग मी त्याच्यात टाकले आणि थोडेसे हलके हलके बघितले तर खूप मस्त छान असे ते फुलून आले. आणि नंतर मग आरूचा आवाज होता सुरू, मम्मा मम्मा करून. मग मी तिला म्हटलं खा, मुलांसाठी पण पौष्टिक राहतं आणि त्यांना चावण्यासारखं राहतं, ते खाऊ शकतात. आणि हे बघा मी हरभऱ्याला ना थोडंसं काय केलं, मीठ घेतलं आहे, किंचित हळद आणि थोडंसं पाणी टाकून त्याला ओले करून घेतले. आणि माझ्याकडे वेळ नव्हता पण मी तसंच पटकन टाकून दिलं. त्याला थोडा वेळ ठेवलं ना, मस्त छान प्रकारे ते फुटल्या जातात. जे बाहेर विकतचे मिळतात ना ते पण असेच करतात. मग हे बघा तुम्हाला दिसलेच किती छान मस्त प्रकारे ते फुटून फुटाणे तयार झाले. आणि नंतर वटाणे पण होते माझ्याकडे. वटाण्याचा प्रकार हा मला खूप जास्त प्रमाणात आवडतो. मग वटाणे पण मी थोडं हळद मीठ लावूनच त्याला पण भिजू घातलेलं होतं. हरभरे झाल्याच्यानंतर मग मी लगेच वटाणे पण त्याच्यामध्ये टाकले. मीठ गरमच होतं. वटाणे ते इतके जास्त प्रमाणात काही व्यवस्थित झाले नाही, पण हरभरे खूप मस्त झाले होते. हे बघा नंतर त्याला गूळ आणि किंवा लसूण सोबत कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं आणि थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात पाऊस पडत असला गरम गरम खायला फार अशी मज्जा येते.
इथं बस, मला दिसलं पाहिजे तू.
आणि इकडे बघा अक्षू अभ्यासाला बसते पण आमचा राणा बिलकुल अभ्यासाला बसत नाही. मग त्याचा अभ्यास मला अशा प्रकारे घ्यावा लागतो. बघा.
Which is
external organ अजून
External organs and internal organs.
हा, internal organ.
External organs means जे बाहेर राहतात आणि इंटरनल ऑर्गन्स मीन्स जे आतमध्ये राहतात.
हे बघ, बाहेरच्या ऑर्गन सांगते तुला. स्किन आहे, eye, heart.
All the part of
All the part of heart.
Our body.
Our body.
तुझं तुला हे समजतच नाही ना. तू तू त्या गोष्टीचा विचार करतो की तू म्हणतो काय हार्ट आणि पंप आणि बंप. हा, राणा मनाने अभ्यासाला कधीच बसत नाही. मी जेव्हापर्यंत म्हणणार नाही ना तू अभ्यास कर, तेव्हापर्यंत तो बसणारच नाही. त्याचा अभ्यास वगैरे घेऊन झाला. संध्याकाळचा स्वयंपाक मी पटकन आवरून घेतला आणि नंतर केस फार जास्त प्रमाणात गळायला लागले. मग याच्या पप्पाला म्हटलं की मला केस गळायचे एखादं तेल तरी आणून द्या. तर मग यांनी मला ते भृंगराव राजचं हेअर ऑइल आणून दिलं. तेच मी केसांना लावून घेतलं. 2-4 दिवसापासून ट्राय करत आहे. मस्त अशी मालिश करून घेतली केसाची आणि केस विचरून घेतले आणि मस्त आपली छान अशी वेणी घालून घेतली. कारण एक वर्षानंतर मला हा हेअरफॉलचा प्रॉब्लेम सुरू झाला. एक वर्षाहून माझी डिलिव्हरी झाली आणि माझी मुलगी पण बऱ्याचपैकी एका वर्षाची झाली. त्याच्यानंतरच हा हेअरफॉलचा प्रॉब्लेम मला सुरू झाला. आणि मध्येच राणा अक्षूचा अभ्यास पण सुरू होता. इकडे माझे केस विचारणं सुरू होते. ते मला काही क्वेश्चन विचारत होते, मग मी त्याला आन्सर वगैरे दिलं. आणि मध्येच माझी आरू उठली. चला तर मी व्हॉइस ओव्हरच करत होते, मध्येच आरू उठली ना, त्याच्यामुळं मग चला आता आरूला घेते आणि ब्लॉगचा एंड इथंच करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि प्लीज मला सपोर्ट करा. भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.